अहो एक लाख रुपये भरून, अहो एक लाख रुपये भरून तुमच्यासाठी डायरेक्ट. आता हे डाऊन पेमेंट आहे काय आहे?
खरंच मंडळी, फक्त एक लाख रुपये भरून तुम्हाला जागा भेटणार आहे. कुठं भेटणार, कशी भेटणार, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
अहो चार लाखाचा प्लॉट फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट भरून. आता कुठं असणार आहे, काय असणार आहे बघा, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. माहिती आपल्यासाठी आम्ही दिलेली आहे. अहो पुणे नगर रोडच आहे, पण रोड पासून किती असणार आहे अंतर, किती किलोमीटर असणार? अहो एक लाख रुपये फक्त डाऊन पेमेंट आहे आणि फक्त चार लाखाला हे प्लॉट आहे. तर किती डाऊन पेमेंट दिला प्लॉट, संपूर्ण माहिती या व्हिडिओ मध्ये दिलेली आहे. व्हिडिओ बघायचं आणि इथं डायरेक्टली थेट इन्व्हेस्टमेंट करायचं. चला व्हिडिओ पाहू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख आणि जे बघतात तेच रिअल इस्टेटचे चॅनल आहे, पण एजंट ब्रोकर आम्ही नाही राव. बरेचशा लोकांना असं वाटतं की हे एजंट ब्रोकर सारखं दाखवतात, काही रो हाऊसचं टाकतात, काय ते जागा दाखवतात, काय पुण्यामधलं बोलतात, शेती दाखवतात.
कधी शेती दाखवतात, कधी लोगो मधलं दाखवतात, कधी कुठलं दाखवतात.
नाही पण शाहिद भाऊ थांबा, हे कसं काय लोक ठरवतात माहिती का? टायटल वरून ठरवतात. मंडळी टायटलच्या वरती नाही जायचंय, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची.
व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे.
आज आपण जिथं आलेला आहे त्याच्या आधीच आपण लाईव्ह मध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे. समजा प्लॉट बघायचा असेल, हा माहिती दिलेली आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात.
माहिती दिलेली आहे तुम्हाला
पण आज या प्लॉटवर उभे आहे का? कारण त्याचा हेच आहे की फक्त फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट. बघा या संपूर्ण पुण्यामध्ये कोण पण डेव्हलपर नसणार आहे की जो म्हणणार की एक लाख रुपये डाऊन पेमेंट
करून तुमच्या नावावर देणार जागा करून
एवढंच नाही, ताबा भेटणार, खरेदी खत होणार आहे, संमतीपत्र भेट होणार आहे, म्हणजे चक्क तुमचा रजिस्ट्रेशन होणार आहे. चक्क तुम्ही हे जे प्लॉट एक हजार स्क्वेअर फीट घ्या किंवा पाच हजार घ्या, तो रेंटवर देऊ द्यायला तुम्ही तयार आहे.
बांधून रेंट. कारण की एम I D C सारखा परिसर फक्त दोन किलोमीटर अंतरावर एम I D C आहे.
हा
त्यामुळं हे जे प्रोजेक्ट आणलेलं आहे, कारण की मागचे जे आमचे प्रोजेक्ट संपले, जे प- कासारी फाट्यावर पुणे नगर रोड पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर होते, त्याची किंमत जी होती साडेपाच लाख रुपये, पाच लाख तीस हजार रुपये.
हा बिलकुल बिलकुल. आणि ह्या प्लॉटची किंमत जी आहे फक्त चार लाख तीस हजार. तीस हजार कशासाठी आहे? खरेदी खत आहे, संमतीपत्र आहे, सात बारा आहे, रजिस्ट्रेशन आहे, हे सगळं तुम्हाला इथंच म्हणजे इथंच भेटणार आहे.
कुठं?
शिक्रापूरमध्ये.
कासारी फाट्याच्या बिलकुल बाजूला आहे. आता राईटला आहे का लेफ्टला आहे ते तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकतात. शाहिद भाऊ, नंबर द्या तुमचा.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three या नंबरवर एस एम एस करा किंवा मेसेज करा.
हा, आणि एक लक्षामध्ये ठेवा, का उचललं नाही फोन तर माणूस कुठेतरी कामामध्ये बिझी असणार आहे, बरोबर ना? तर व्हॉट्सअपला मेसेज करा की कासारी फाट्याच्या इथला प्लॉट आम्हाला बघायला यायचं, कवा यायचं सांगा. तुम्ही थेट इथं पण येऊ शकतात किंवा आपलं ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी.
बँकेच्या एटीएमच्या शेजारी.
हा, आणि मला मला भेटायचं असन, माझ्या ब माझ्या बरोबर बोलायचं असन या प्लॉट बद्दल तर माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. व्हॉट्सअपला message करा, पण प्लॉट बद्दल विचारा मला.
आणि फक्त व्हिडिओमध्येच नका बघू, तर प्रत्यक्ष येऊन तुम्ही ह्या प्लॉटला व्हिजिट करा, कारण की हे कमी प्लॉट खूपच कमी, तीस ते पस्तीस प्लॉटच या क्षेत्रामध्ये निघलेले आहेत आणि एवढ्या कमी रेटमध्ये. आणि हे जे डाऊन पेमेंट तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे एक लाख रुपये, ते एक लाख रुपये भरून तुम्ही सोप्या साध्या ई एम आयमध्ये झिरो टक्के व्याजदराने तुम्हाला बाकीचे हप्ते भरायला मुदत भेटणार आहे मित्रांनो.
बिलकुल.
आणि या परिसरामध्ये तुम्हाला याच्यासोबत जे चार लाखामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, सातबारा भेटणार, खरेदी खत भेटणार, ताबा भेटणार आहे, तर जागेला चार खांब लावून भेटणार, तुमच्या नावाची एक प्लेट लावून भेटणार आहे, लाईटीचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, रस्ता, ड्रेनेज लाईन, या सर्व गोष्टी तुम्हाला इथं तुम्हाला लगेच राहण्यासाठी तुम्ही घर बांधून राहू शकता.
चला, नगर रोड झालं, थोडस दुसऱ्या रूटवर जाऊ आपण. पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड यवतमध्ये फक्त चार लाख पन्नास हजार, चार लाख पन्नास हजाराचा एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आणि हायवे पासून एकच किलोमीटर अंतरावर यवतमध्ये, यवत गावाच्या बिलकुल शेजारी एक किलोमीटर बाजूला चार लाख पन्नास आणि खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा, सर्च रिपोर्ट, ताबा पाहिजे असेल तर तीस हजार रुपये रजिस्ट्रेशनला आपल्याला भरायला लागणार. पण तुम्हाला इथंच आपण एक स्कीम देणार आहे, फक्त बारा लाखामध्ये वन बी एच के चारशे स्क्वेअर फीटचे घर, एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे, चारशे स्क्वेअर फीटचे बांधकाम असणार आहे.
ते तुम्ही इथेही बनवू शकणार आहे. पुणे नगर रोडवर बनवा किंवा पुणे सोलापूर रोडवरती बनवा, हे तुमच्या डिसिजनवर अवलंबून आहे की तुम्हाला सोलापूर रोड हवा जवळ का नगर रोड हवा, कारण की भरपूर पब्लिक जे आहे ते मुंबई पुणा रोड आणि सातारा रोड हे जे झाले आहे रोड आहेत ते पॅक झालेले आहेत संपूर्ण.
हा, बिलकुल डिसिजन वर आहे.
आता दोनच रोड शिल्लक आहे जे ज्यामध्ये तुम्ही जागा घेऊ शकता, सातबारा घेऊ शकता, रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता, आपलं स्वतःचं एक मिनी row house म्हणा, बंगला म्हणा, इंडिपेंडन्स हाऊस या ठिकाणी तुम्ही सोप्या साध्या ई एम आय भरून, कमी डाऊन पेमेंट भरून तुम्ही घेऊ शकता. आज तुमच्यापाशी आहे, आम्ही घेऊन जे आलेलो आहे तुमच्यासाठी एक सुलभ ऑफर आहे, ही ऑफरचा फायदा घ्या, साईट व्हिजिट करा, प्लॉट बुकिंग करा, रजिस्ट्रेशन करून घ्या आणि आपल्या स्वप्नातलं घर तयार करा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. बघा मंडळी, बरेचसे लोक चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबवा आणि लाईव्ह जे असणारे दृश्य त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती भेटत असतील की लाईव्ह पण बघत जावा तुम्ही. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
सोडायचं नाही. जय महाराष्ट्र, जय जय.